नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत काही दिवसांपूर्वी दोन नव्या कलाकारांची एंट्री झाली. हे दोन कलाकार नेमके कोण आहेत आणि त्यांच्या एंट्रीमुळे मालिकेत कोणतं नवीन वळण येणार हे जाणून घेऊया. ठरलं तर मग मालिकेत गेल्या काही दिवसांपासून अर्जुन सायलीच्या आईवडिलांचा शोध घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. मधुभाऊंमुळे सायलीचे आईबाबा जिवंत आहे हे त्याला समजतं. मात्र सायली दुसऱ्या कोणाची नव्हे तर किल्लेदारांची मुलगी असल्याचं सत्य अद्यापही कोणाला समजलेलं नाही. मधुभाऊ कोमात जातात, त्यामुळे आता काही करून सायलीच्या आईबाबांना शोधायचं असं अर्जुन ठरवतो. किल्लेदारांच्या घरात खोटी तन्वी म्हणून एंट्री घेण्याआधी प्रियाने सायलीचं बालपणीचं गाठोडं लपवून ठेवलेलं असतं. ती दोघींच्या गाठोड्याची आपापसात अदलाबदल करते, त्यामुळे मालिकेत खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. अर्जुन सायलीच्या भूतकाळाबाबत माहिती मिळवताना प्रियाच्या खऱ्या आईबाबांना शोधून काढतो आणि प्रियाच्या आईबाबांचं नाव असतं सदाशिव आणि श्रद्धा लोखंडे. सदाशिव आणि श्रद्धा लोखंडे हे सायलीचे आईबाबा आहेत असा गैरसमज अर्जुनचा होतो आणि तो दोघांना सुभेदारांच्या घरी घेऊन येतो. इतक्या वर्षांनी आईबाबांना घरी आलेलं पाहून सायलीला सुखद धक्का बसतो, पण प्रियाला हे सायलीचे नसून आपले खरे आईबाबा आहे हेही सत्य माहिती असतं. मालिकेत सदाशिव लोखंडे ही भूमिका अभिनेते राजन जोशी साकारत आहे. आजवर त्यांनी अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलं. कलर्स मराठीच्या रमा राघव या मालिकेत त्यांनी राघवच्या वडिलांची भूमिका साकारली होती. तर श्रद्धा लोखंडे ही भूमिका साकारणारी अभिनेत्री कीर्ती पेडणेकरला घराघरात ओळखलं जातं. यापूर्वी कीर्तीने नवा गडी नवं राज्य या मालिकेमध्ये काम केलं होतं. तसंच ती सिनेमामध्येही झळकली आहे. दरम्यान आता सदाशिव आणि श्रद्धा लोखंडे सुभेदारांच्या घरी आल्यावर मालिकेत काय ट्विस्ट येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.